भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज कर्जत आणि नेरळमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांनी दिवंगत राजीव गांधी यांच्या कार्यकर्तृत्वाचा, प्रशासनातील योगदानाचा आणि देशहितासाठी घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयांना स्मरण करून त्यांना आदरांजली वाहिली. या कार्यक्रमास काँग्रेस प्रदेश प्रतिनिधी मुकेश तुकाराम सुर्वे, तालुका अध्यक्ष संजय गवळी, कर्जत शहर अध्यक्ष लीलाधर देवळे, माजी शहर अध्यक्ष विजय हरिचंद्रे, शहर सरचिटणीस सुभाष मदन, युवक जिल्हा चिटणीस तमसील भाईजी, ॲडव्होकेट सूरज पंडित तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते जॅकी नजे आणि सूर्यकांत पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी बोलताना नेत्यांनी सांगितले की राजीव गांधी हे आधुनिक भारताचे शिल्पकार होते. त्यांनी संगणकीकरण, विज्ञान तंत्रज्ञानाचा प्रसार आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्राला चालना देऊन भारताला एकविसाव्या शतकात घेऊन जाण्याची दिशा दिली. त्यांनी सुधारणावादी प्रशासन, पंचायत राज सशक्तीकरण आणि युवकांना मतदानाचा अधिकार हे क्रांतिकारी निर्णय घेतले. ग्रामीण भागात विकास पोहोचवण्यासाठी त्यांनी रोजगार हमी योजना, दूरसंचार क्रांती आणि शिक्षणाचा प्रसार यासाठी विशेष प्रयत्न केले. एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी तामिळनाडूत एका प्रचार सभेदरम्यान त्यांच्यावर आत्मघातकी हल्ला झाला आणि त्यात त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांच्या अकाली जाणे हे संपूर्ण देशासाठी एक मोठी हानी होती, असे मत यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केले.
आपल्या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांची आज पुण्यतिथी आहे. त्यांना मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे त्यांना विनम्र अभि अभिवादन करतो. तसा किस्सा पाहिला तर माझे वडील ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस राजीवजींबरोबर अनेकदा त्यांच्या भेटीगाठी झालेल्या आहेत. त्यांचे फोटोज आहेत, वडील त्यांचे किस्सेही सांगायचे. अतिशय लहान वयामध्ये म्हणजे चाळीसाव्या वर्षी ते आपल्या भारताचे पंतप्रधान झाले. एवढ्या लहान वयात त्यांनी आपला देश सांभाळला अतिशय चांगल्या पद्धतीने आणि नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्या देशाला त्यांनी पुढे नेण्याचं काम केलं. आज सहजगत्या पाहिलं आपण तर छोटी मोठी गोष्ट म्हणजे एक ए टी एम, साधं छोटं एक उदाहरण घेतलं, ए टी एम आत्ता आपल्याला खूप नॉर्मल का हे वाटतं, त्या काळात त्यांनी ते आणलं. लोकांना त्या काळात ती सुविधा कशी लवकरात लवकर मिळेल, कम्प्युटरच्या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप मोठं काम केलं आणि असा खूप चांगला आणि होणार पंतप्रधान आपल्या देशाला मिळाला. आपलं दुर्दैव म्हणायचं की ते खूप लहान वयातच गेले.
त्यांना मी पुन्हा एकदा अभिवादन करतो.
इतका मनमिळाऊ आणि सहृदय आणि शांत स्वभावाचा पंतप्रधान आपल्या देशाला मिळाला केवळ अपघाताने. इंदिरा गांधींची दुर्दैवी हत्या झाल्यानंतर अपघाताने राजीव गांधींकडे देशाचं नेतृत्व आलं, पण त्या नेतृत्वाचा पुरेपूर उपयोग करत कॉम्प्युटर युगाचा पाया त्यांनी रचला. त्याच्यावरच आज मोबाईल आले, पण या मोबाईलचा अत्यंत गैरवापर करून आज बी जे पीचे घृणास्पद कार्य करत आहेत. त्यामुळे हा शब्दाचा सर्वात मोठा दुरुपयोग बी जे पीने केला, हा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की राजीव गांधींनी ज्या वेळेला हे पंतप्रधानपद स्वीकारलं त्यानंतर त्यांना बोफोर्स प्रकरणात अडकवण्याचं षडयंत्र ह्या बी जे पीच्या बगलबच्चांनी केलं होतं, हे आता सर्वज्ञात झालेलं आहे. केवळ सहासष्ट कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप करून अण्णा हजारेंना हाताशी धरून, गौरा म्हणजे काही समाजसेवकांना हाताशी धरून बी जे पीने मागल्या दाराने राजीव गांधींची अत्यंत निंदनीय अशी आक्षेपार्ह भाषा वापरून टीका केली होती आणि त्यांच्यावर बोफोर्समुळे त्यांना सत्ता सत्तेपासून दूर करावं राहावं लागलं. परंतु त्यानंतर आज आपण बघतो एक पैसा भ्रष्टाचार न होता सुद्धा बोफोर्समध्ये सगळे सर्व तिथल्या आरोपींना क्लीन चिट मिळालेली आहे. ते केवळ कमिशन होतं बरं का, आणि तिथे कुठलाही गैरव्यवहार झाला नव्हता. पण बी जे पीचा आत्ता जो सगळा नंगानाच सुरू आहे त्याचं मूळ या बोफोर्स प्रकरणामध्ये त्या बी जे पीच्या त्यावेळच्या नेतृत्वाने घातलं आणि अडवाणींनी रथयात्रा करून हिंदू मुस्लिम दरी जी निर्माण केली त्याचा आज अत्यंत घृणास्पद असा कळस झालेला आहे. आणि ह्या सर्वाचा राजीव गांधीसारख्या नेतृत्वाची पुन्हा एकदा गरज आहे. त्याच्यामुळे त्यांचे सुपुत्र राहुल गांधी यांना देशाने पाठिंबा द्यावा आणि पुन्हा पंतप्रधानपदी राहुल गांधींना आणण्यात यावं, ही माझी जाहीर अपेक्षा आहे. धन्यवाद.
राजीव गांधी माजी पंतप्रधान, आजच त्यांचं काही वर्षापूर्वी निधन झालं. माझी आठवण सांगतो, महाबळेश्वरला मी गेलो होतो, मे महिना होता आणि रात्री साधारण साडेबारा अकरा वाजता आवाज यायला लागला की राजीव गांधी अमर रहे, अमर रहे. त्यावेळेला तो एक मोठा धक्का होता. कर्जतला आल्यानंतर बरोबर दुपारी बारा वाजता त्यांचा शपथविधी झाला आणि त्यावेळेला तुम्हाला सांगतो, गावामध्ये चर्चा होती की डॉक्टर प्रधान आज आपल्याकडे नाही आहेत. त्यांनी बो मी त्यां त्यांनी मला हाक मारून सांगितलं, बाळ फार म्हणजे मोठं नेतृत्व आपल्यातून गेलेलं आहे, पण हा माणूस विचारी आहे आणि हा बघ भारताला पुढे नेईल. हे त्यांचे डॉक्टर प्रधानांचे विचार आहेत.
पहा, आज आपली मुलं बाहेर देशात जातात, लाख दोन लाख सगळं काही आज सुबत्ता आपल्याकडे आलेली आहे. पण हे कॉम्प्युटर युग जे आहे, हे कॉम्प्युटर युग आणलं, ह्याला कुठेही तोड नाही की विरोधी पक्षाचे लोकही मानतात की बाबा त्यांनी सांगितलं होतं राजीव गांधींनी, बाबा तुम्हाला हे यंत्र मंत्रयुग तुम्हाला पुढे नेणार नाही. मंत्रयुग म्हणजे याचा अर्थ काय की जाती धर्माच्या नावाखाली जे काही चाललेलं आहे ते नाही, तर तुम्हाला यंत्रयुग पुढे घेऊन जाईल. आज जी काही सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे, एक मिनिटामध्ये माणूस कुठेही जगात संपर्क ठेवू शकतो. आपली पोरं घरी बसून आज लाख लाख रुपये कमवतात. ही सगळी देणी त्यांची आहे. अब्दुल कलाम त्याच वेळेला त्यांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान झाले. आज जी काही आपल्या देशाने शस्त्रास्त्राच्या बाबतीमध्ये अगदी इथे बसूनसुद्धा कुठेही आपण ते अण्वस्त्र फेकू शकतो, सगळी तयारी या माणसाने केली. अतिशय दिलदार स्वभावाचा माणूस होता. त्यांच्या तर त्यांनी विरोधकांनाही जिंकला. तर हरिश्चंद्रांनी सांगितलं की अटल बिहारींनी त्या अगदी लिहिलेलं आहे की बाबा राजीव गांधींनी मला खूप मदत केली म्हणून. आणि विरोधी पक्षाचे जे नेते आज हयात नाही आहेत ते प्रमोद महाजन की ते काँग्रेसचे प्रचंड टीकाकार, पण त्यांनी हयातीमध्ये कबूल केलेलं आहे की बाबा हे जे काही युग आणलेलं आहे कॉम्प्युटर युग, हे राजीव गांधींनीच आणलेलं आहे. तसं नेतृत्व आता होणं नाही. पण आता काळ काय सा कुठे काय वाढून ठेवलं हे तुम्हाला आम्हाला सांगणार नाही, पण परत असं नेतृत्व निर्माण व्हावं एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
आपले माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांची आज पुण्यतिथी आहे. त्यांना विनम्रपणे अभिवादन करून मी एक छोटीशी आठवण त्यांची सांगतो. फार वर्षापूर्वी <clears throat> मी हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये सर्व्हिसला होतो. त्यावेळेला एक दोन तरुण व्यक्ती आमच्या हाफकिनमध्ये आल्या होत्या त्यांच्या काही कामासाठी. त्यावेळेला सिक्युरिटी व व यांनी त्यांना रितसर त्यांना लिहायला सांगितली, एंट्री बिंट्री करायला सांगितली आणि त्यांना पाठवलं त्यांच्या काय कामासाठी कुठल्या डिपार्टमेंटला होतं तिकडे. त्यानंतर थोडा वेळ गेला, पब्लिक रिलेशन ऑफिसर त्यांनी आपलं सर रजिस्टर चाळलं तर त्यांना तिथे जी दोन व्यक्ती आल्या होत्या त्यातलं एक नाव जे आहे की त्यांना शंका आली आहे ही व्यक्ती कोणतरी वेगळी असणार. लगेच ताबडतोब त्यांनी काय केलं, त्या संबंधित डिपार्टमेंटला तिथे गेले आणि ते दुसरं त्यांच्यावर जे होते त्यांना सहज आपल्या चौकशी केली, तुम्ही काय कुठून आलात, काय आला, काय काम आहे तुमचं, काय लागली मदत तर आम्ही करू, मी पब्लिक रिलेशन ऑफिसर आहे, असं असं, तुमची ओळख काय, यांची ओळख काय. तेव्हा त्यांनी सांगितलं की हे आपल्या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे चिरंजीव आहेत म्हणे आणि दोघंजणं पायलट होते ते. तर नंतर त्यांनी काय केलं, लगेच ताबडतोब खाली आले आणि आमच्या डायरेक्टरला वगैरे सगळ्यांना सांगितलं की असं असं इंदिरा गांधींचे चिरंजीव इथे आलेले आहेत. लगेच ताबडतोब सगळेजणं हे करायला गेले. मी पण मेन ऑफिसला होतो, लगेच कळल्यावरती आम्ही पण तिथे गेलो. त्यावेळेला अक्षरशः तुम्हाला सांगतो, समोरून एक हाकेच्या अंतरावरून त्यांना मी पाहिलं, एकदम म्हणजे पर्सनॅलिटी इतकी सुंदर होती त्यांची, रुबाबदार व्यक्तिमत्व, शांत एकदम हसतमुख चेहरा. आणि विशेष म्हणजे काय त्यांचं की ज्या वेळेला ते आले त्यावेळेला त्यांनी तिथला जो हे होता सिक्युरिटीवाला, त्यांनी सांगितलं तुमचं नाव गावर लिहा वगैरे. आजच्या काळामध्ये जर कधी कोण एखादा असा कार्यकर्ता साधा एखाद्या नेत्याचा जरी तो कार्यकर्ता असता तर ताबडतोब तुम्ही काय मला ओळखत नाही का असं तसं बोलला असता. यांनी कुठेही ओळख दा- मला त्यावेळेला अशी कल्पना पण नव्हती की भविष्यामध्ये यांच्याच आपल्या काँग्रेसचा मी शहराध्यक्ष होईल म्हणून. हा म्हणजे फार मोठी माझ्या दृष्टीने एक आठवण ही. दुसरी गोष्ट, आपले अटल बिहारी वाजपेयी, पूर्वीचं राजकारण कसं होतं बघा. अटल बिहारी वाजपेयी आजारी होते, त्यावेळेला लालकृष्ण अडवाणींना बोलवलं राजीव गांधींनी आणि सांगितलं की अटलजींची तब्येत बिघडलेली आहे, आपलं जे शिष्टमंडळ जाणार आहे अमेरिकेमध्ये त्या शिष्टमंडळामध्ये आपण अटलजींना पाठवूया. अमेरिकेमध्ये त्यांना जे काय लागेल मदत, तिथली वैद्यकीय मदत वगैरे त्यांना लागेल ते आपण ते करू. तिथे चांगल्या पर परिस्थितीमध्ये त्यांना तिथे कसे काय ट्रीटमेंट मिळते ते बघूया, वेळ पडली तर ऑपरेशन पण तुम्ही करा, कुठलीही चिंता करू नका आणि त्यांना योग्य ते हे करा तुम्ही, असा माझा निरोप आहे. म्हणजे मनाचा एवढा मोठेपणा की विरोधी पक्षाचे असून देखील त्यांनी अटलजींना परदेशात पाठवून त्यांच्यावर उपचार करायला लावले.
भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पित केली आणि अनेकांनी आपापलं त्यांच्या प्रतीचं असणारं मत मांडलं. सांगायचं तात्पर्य असं या पुण्यतिथीनिमित्त की माणूस जरी गेला तरी त्याचे विचार मात्र जात नाहीत. ज्या काही संघटनांनी हे जे काही महापुरुष जे होते, जे देशाच्या हिताचे होते, देशाचे खरे पालक होते, अशा लोकांना हत्येच्या स्वरूपात मारलं, अशा लोकांचा आम्ही या ठिकाणी त्या निमित्तानं जाहीर निषेधसुद्धा करतो. मग ते इंदिरा गांधी असतील, मग संजय गांधी असतील, राजीव गांधी असतील, हे न संपणारं असं नेतृत्व होतं आणि ह्या नेतृत्वाला या काही जातीवादी संघटनांनी मारून टाकलं आणि आज ही जी सत्ता निर्माण झालेली आहे त्याचं कारण की त्यांची हत्या. मग तुमचे गौरी लंकेश असतील, मग नरेंद्र दाभोळकर असतील, नंतर मग आणखीन आपले पानसरे असतील, गोविंद पानसरे असतील, असे विचारवंत ज्या देशातून संपवले जातात, अशी ही काही अदृश्य अशी संघटना आहे. आणि राजीव गांधींच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते एक पेश पेशाने पायलट होते. त्यांना पायलट हवाई अड्ड्याचा प्रचंड त्यांना आवड होती. त्याच्यानंतर त्यांचा राजकारणाशी काही संबंध नव्हता. अनेक पिढ्या राजकारणात बघितल्या, आजोबापासून आई वडिलांपासून तर सगळेच राजकारणामध्ये होते, सगळेच सक्रिय होते. पण त्यांच्यावर अशी काही परिस्थिती आली की कालांतरानं इंदिराजी गेल्या, संजयजी गेले आणि मग त्याच्यानंतर त्यांना नेतृत्व हातात घ्यावं लागलं. मला असं वाटतं रायबरेलीला त्यांना तिथून तत्काळ खासदार करण्यात आलं आणि मग त्यांनी जो काही वारसा त्यांचा चालवला, मग ते तुम्हाला त्यांनी तळागाळातल्या माणसाचा एवढा खोल विचार केला की आजच्या राजकारणामध्ये त्याच्यानंतर कोणीही तो केलेला दिसत नाही. मग तुमचं राजकारण, मग तुमचं कम्प्युटर असेल जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे, मग रेल्वे असतील, अशा असंख्य ए टी एम असेल, अशा असंख्य मग तरुणांचा रोजगार असेल. मुळात काँग्रेसची जी विचारधारा आहे, धर्मनिरपेक्ष विचारधारा, म्हणजे सगळ्या जाती धर्मांनी एकत्र येऊन ह्या देशामध्ये काय केलं पाहिजे, व्यवस्थित नांदलं पाहिजे. तर अशा पद्धतीचं जे काही विचारधारा होती ती त्यांनी प्रॉपर पद्धतीनं ती चालवली होती आणि जी मनुष्याच्या तळागाळातल्या मनुष्यापर्यंत पोहोचणार होती आणि ही देशातली जी गरिबी आहे ती हटणार होती. काँग्रेसचं उद्दिष्ट एकच आहे, देशातनं गरिबी हटली पाहिजे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र नांदलं पाहिजे, आनंदानं उत्साहात राहिलं पाहिजे आणि या महापुरुषांचा वारसा पुढे नेऊन हे जो काही देश आहे त्याचं वातावरण संयमी शांततेने असं आनंदानं नांदलं पाहिजे. हा एक मेसेज मी संदेश या निमित्तानं देतो. धन्यवाद.
आज राजीव गांधी यांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीच्या निमित्त आम्ही त्यांना इथेशी पुष्प अर्पण करून त्यांना आज श्रद्धांजली वाहतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज राजीव गांधी हे देशाचे माजी पंतप्रधान होऊन गेलेले आहेत. त्यांना आज जो देशामध्ये जो बदल दिसतोय, जो आपण जी डिजिटल क्रांती आपण बोलतोय, ती आज जी काय आहे ती राजीव गांधींमुळे आहे. आज देशामध्ये कॅम्प्युटर असो किंवा कोणत्याही प्रकारचा डिजिटल हे असो आहे, राजीव गांधींमुळे देशी आपल्या भारतामध्ये आलेला आहे आणि त्याच्यामुळे आज देश प्रगत होण्यासाठी खूप मदत झालेली आहे. अशा राजीव गांधींना जरी संपवलं असेल तरी त्यांचे विचार आजही आम्ही आमच्या काँग्रेसच्या माध्यमातून जिवंत ठेवलेले आहेत आणि त्यांचे विचार आम्ही असेच पुढे घेऊन जाऊन काँग्रेस याच्या पुढे जोपाने काम करेल असा आम्ही या पुण्यतिथीच्या निमित्ताने आवाहन करतो.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.